नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्र हो, पुण्यातला अपघाताच्या प्रकरणी मी काही बोलायचं कारण नव्हतं, परंतु आज मी बघितलं की ससूनच्या डॉक्टरांच्या बद्दलच्या बऱ्याच बातम्या येत आहेत. त्यामुळे मी जरा थोडासा इमोशनल झालो, कारण मी ससूनलाच बी जे मेडिकल कॉलेजला मी एम बी बी एस केलं आहे आणि ससूनला मी एम डी केलं आहे. त्यामुळे पूर्वी काही महिन्यांपूर्वी एक ड्रग माफियाच्या संदर्भात ससून हॉस्पिटल गाजलं होतं आणि त्याच्यानंतर आता हे प्रकरण निघालं आहे आणि याच्यात पुणे पोलीस ससूनच्या दोन डॉक्टरांचे नावं घेऊन हे सगळं प्रकरण ससूनच्या डॉक्टरांनी घडवून आणलं अशा पद्धतीचा एक बनाव करण्याचा प्रयत्न करतायत असं मला वाटतंय. आता याच्यात ससूनच्या त्या दोन डॉक्टरांना मी वाचवण्याचा काहीच संबंध नाही, कारण मेडिकल फील्डमध्ये किती करप्शन चालतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि ससूनच्या डॉक्टर काही फार वेगळे आहेत हे काही मोजके, मी सगळ्या डॉक्टरांबद्दल बोलत नाही कारण मी स्वतः तिथे काम केलं आहे. अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारे senior doctors, junior doctors, intermediate doctors ससूनमध्ये आहेत, पण काही जे भ्रष्ट लोक असतात हे असल्या प्रकारचे कामं करत असतात, त्याच्याने सगळ्या संस्थेचं आणि सगळ्या फील्डचं नाव खराब होतं. परंतु याबद्दल मी जरा म्हणजे मला ससूनच्या डॉक्टरांचं किंवा पोलिसांचं काय चुकतंय असं मांडण्यापेक्षा मला ओव्हरऑल ही जी परिस्थिती आहे याच्याबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे आणि बघा तुम्हाला पटतं का. मित्रांनो, आमच्याकडे जळगाव जिल्ह्यात पण एक रामदेववाडी म्हणून गाव आहे, बंजारा वस्तीचं गाव आहे, गरीब गाव आहे. माझ्या गावापासून जळगावला जाताना ते लागतं. तिथे देखील असं काही श्रीमंत आणि बिझनेसवाले आणि पॉलिटिक्सशी संबंधित अशा मुलांच्या भरधाव वेगाने जाणाऱ्या गाडीने काही दोन की चार लोकांना मारलं, मारून टाकलं, म्हणजे मरून गेले ते रस्त्यावर. आणि मग त्यांना देखील वाचवण्याचा असा प्रयत्न झाला आणि तिथे देखील पॉलिटिशियनचं नाव आलं. त्याच पॉलिटिशियनचं नाव आता पुण्याच्या प्रकरणात येत आहे. तर पुण्यात देखील असा अपघात झाला आणि त्याच्यात वेगवेगळ्या ज्या अंग आहेत या अपघाताच्या संदर्भात ज्या गोष्टी पुढे येत आहेत, एक म्हणजे रजिस्ट्रेशन नसलेली एक पॉश फॉरेनची कार वापरली जाते आहे. कार अशी व्यक्ती वापरते की ज्याच्याकडे लायसन नाही आहे, परमिशन नाही आहे ती कार वापरायचं, आणि ती व्यक्ती दारू पिते आणि त्या व्यक्तीला दारू दिली नाही गेली पाहिजे, पण त्या व्यक्तीला दारू दिली जाते एका पबमध्ये. आणि तो पब जो आहे तो लिगल आहे का इलिगल आहे का, तो लिगल असला तरी लिगल ॲक्टिव्हिटी करतोय का, हा प्रश्न उभा राहिला आहे. आणि मग अशा प्रकारचे अनेक पब पुण्यात चालत आहेत की ज्यांना लिगल परमिशन नाही आहे किंवा त्यांना काहीतरी मोडतोड करून परमिशन दिली गेली आहे. मग ही परमिशन कोणी दिली आहे, तरी पोलीस खात्याने दिली आहे. पोलीस खातं कोणाच्या अंडर आहे, तर हे गृह खात्याच्या अंडर आहे. गृह खातं कोण चालवत आहे, तर राज्याचे गृहमंत्री चालवत आहेत, अर्थातच फडणवीस चालवत आहेत.
आणि मग अपघात झाल्यावर कोणीतरी नेता राज्याच्या लेवलचा ह्या पुणे कमिशनरला फोन करतो आहे, पुणे कमिश कमिशनर मग खाली हे सगळं करून घेतो आहे. म्हणजे त्या मुलाला मग तिथे पिझ्झा दिला जातो, त्याच्यावर जे कलमं लावले जातात एफ आय आरचे ते माइल्ड लावले जातात, मग त्याला बाल न्यायालयामार्फत लगेच जामीन मिळून जातो. तर हे सगळं बघा. आणि त्याचे रक्ताचे नमुने मग ससूनचे डॉक्टर ते दारू न पिलेल्या व्यक्तीचं ब्लड घेऊन त्या सॅम्पलचं नील असा रिपोर्ट देतात. आणि मग हा मुलगा बाहेर फिरतो आणि मग तो बाहेर घरी गेल्यावर अत्यंत बिभत्स भाषेमध्ये रॅप ते कुठलं सॉन्ग गातो आणि काय काय म्हणतो की बिल्डरचा मुलगा बिल्डरचा मुलगा काय म्हणतात तुम्ही, तुम्ही पण तुमच्या आया बहिणींना अशा पद्धतीने बिल्डरसोबत रिलेशन करायला लावा, म्हणजे मग तुम्ही पण बिल्डरचे मुलं व्हाल, अशा अर्थाचा त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. तर हे सगळं प्रकरण बघा. आता याच्यामध्ये म्हणजे कोणाचं चुकतंय, इथे एका व्यक्तीचं चुकतंय का की तो जो मुलगा आहे तो चुकतोय का, की त्याला दारू देणारा चुकतोय, की त्याला ॲक्सिडेंट झाल्यावर वा पिझ्झा खाऊ घालणारी पोलीस यंत्रणा, किंवा त्याला ॲक्सिडेंट झाल्यावर त्याला तपासणी करणारे जे ससूनचे डॉक्टर आहेत त्यांना क्लिनिकली कळतं की त्यांना ब्लड टेस्टची गरज नाही आहे, त्यांना कळतं तिथे की हा दारू प्यालेला आहे, म्हणजे क्लिनिकली टेस्ट करणारा जो डॉक्टर आहे तो चुकतोय, किंवा त्याचं रक्त पाठवून त्या रक्त बदलणारा जो व्यक्ती आहे तो काय रक्त बदलणारा एकटा डॉक्टर नाही आहे तिथे, तिथे पोलिसांचा वरद हस्त असल्याशिवाय हे शक्य नाही आहे. मग ते बदलणारे चुकतायत, असे रिपोर्ट देणारे चुकतायत, की त्यांना असं करून घ्या म्हणून फोन करणारा जो नेता आहे, जो कमिशनरला फोन करतो तो चुकतोय, की तो कमिशनर खाली त्याच्या पोलिसांना सांगतो की या मुलाला आपल्याला सोडवायचं आहे, तुम्ही काय करायचं ते करा, तो तो कमिशनर चुकतोय, की या नेत्याला आणि कमिशनरना फोन करणारा त्या मुलाचा बाप चुकतो आहे, की ह्या अशा प्रकारच्या नेत्यांना, अशा प्रकारच्या व्यावसायिकांना, उद्योजकांना अशी खुली छूट मिळते आणि हे आपण सगळं बघतो आणि या तरीसुद्धा यांचं समर्थन करतो, असे आपण नागरिक चुकतो आहोत. हे कोणाचं चुकतंय हे आपण बघायला पाहिजे मित्रांनो. म्हणजे सगळी यंत्रणा पूर्णपणे भ्रष्ट आणि अनैतिकपणे काम करते आहे, पूर्ण संपूर्ण यंत्रणा, म्हणजे मंत्र्यापासून, आता मी त्या पॉलिटिकल बोलत नाही, सरकारवर बोलत नाही की ते कसे, आता अनिल देशमुखांचा एक व्हिडिओ मी नुकताच रिलीज केलेला आहे, त्यांचं म्हणणं आहे की अडीच हजार कोटी खर्च करून शिवसेना पक्ष फोडलेला आहे आणि ते लोक सत्तेत बसलेले आहेत. तर असे बसलेले लोक हे काय नैतिकता सत्तेमध्ये करणार आहेत, आणि या लोकांना आपण निवडून देतो तर आपण तरी काय नैतिकतेच्या गोष्टी करायच्या. लक्षात घ्या, जे लोक इलेक्ट्रल बॉन्डसारखे स्कॅन्डल्स होतात, मोठे मोठे स्कॅन्डल, धरणाचे स्कॅन्डल, याचं स्कॅन्डल, अशा बाता करतात आणि या हे लोक सत्ता जर उपभोगतात आणि यांना आपण मतदान करणार असू तर मग आपल्याकडे नैतिकतेच्या गोष्टी करण्याचा अधिकार काय आहे?
म्हणजे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे. नुसतं फक्त ससूनच्या डॉक्टरांवर बिल फाडून त्यांच्या नावाने नारळ फोडून पोलीस कमिशनर किंवा पोलीस स्टेशनला वाटत असेल की हे मॅटर आपण डॉक्टरांकडे ढकलून देऊया, तर ते एवढं सोपं नाही आहे मित्रांनो. या पोलीस यंत्रणा ज्या आहेत, आता पुणे पोलीस बघा, या पुणे पोलिसांचं नाव भीमा कोरेगावच्या मॅटरमध्ये इतकं ऐतिहासिक ऐतिहासिकदृष्ट्या काळं झालेलं आहे. आणि एकच मॅटर नाही, असे किती असतील की जे आपल्याला समोर येत नाहीत, की जे किती मॅटर्स असेल हे लपवून टाकतात किंवा क्रिएट करतात कोणाला फसवण्यासाठी किंवा कोणाला वाचवण्यासाठी. भीमा कोरेगावच्या मॅटरमध्ये पुणे पोलिसांचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर खराब झालेलं आहे. यांनी हे जे ॲक्टिव्हिस्ट आहेत, आदिवासी दलित ॲक्टिव्हिस्ट, यांना फसवून यंत्रणेच्या पॉलिटिशियन्सच्या आदेशाने फसवून त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे आणि त्यांना जामीन मिळू नये यासाठी ते प्रयत्न करतायत. असं हे पुणे पोलीस स्टेशन आहे. आणि इतके ते तिथले अधिकारी बदलतात तरी एकाला सुद्धा वाटत नाही की याबद्दल खऱ्याची वाच्यता करावी किंवा हे प्रकरण उखडून उचलून काढावं. आणि हे जर हे सगळी झाली यंत्रणा, याच्यात न्यायव्यवस्था बघा. याच न्यायव्यवस्था हीच जी न्यायव्यवस्था आहे, हे सगळे प्रकरणं उघड होतात तरीसुद्धा ते दलितांना, आदिवासींना, मुस्लिमांना, शाहरुख खानच्या मुलाला डे वनला सगळीकडे क्लिअर होतं की याने जे आहे तो ड्रग आहे ते घेतलेलं नाही आणि त्याच्या त्या त्याने घेतलेलं नाही आणि त्याने आणलेलं सुद्धा नाही सोबत, हे क्लिअर होतं, तरीसुद्धा त्याला महिनाभर जामीन मिळू देत नाही ही न्याययंत्रणा. आणि हीच न्याययंत्रणा एका सत्ताधारीच्या फोनवर, कमिशनरच्या सगळ्या मॅन्युप्युलेशनवर, त्या एफ आय आरच्या मॅन्युप्युलेशनवर लगेच दुसऱ्या दिवशी काही तासाच्या आत या एका धनदांडग्याच्या बिल्डरच्या मुलाला जामीन देते. तर या न्याययंत्रणेवर तरी कसा विश्वास ठेवणार? म्हणजे सगळेच भ्रष्ट झालेत, सगळेच मॅन्युप्युलेबल आहेत, कोणालाच एथिक्स उरलेलं नाही. म्हणजे समाजाची जी नैतिकता आहे हीच खालावलेली आहे. मग त्याच्यामध्ये काही लोक आता न्यायासाठी भांडतात, सत्यासाठी भांडतात आणि कायद्याचं पालन व्हावं, संविधानाचं पालन व्हावं म्हणून भांडतात, म्हणून थोडीफार नैतिकता समाजामध्ये शिल्लक आहे ती दिसून येते. अन्यथा मेजॉरिटी जे लोक आहेत, मग ते हे मेडिकल फील्डमध्ये असोत, पोलीस क्षेत्रात असोत, राजकारणातले असोत, उद्योगातले असोत, इथे सगळा अनैतिक, बेकायदेशीर भ्रष्टाचार सुरू आहे. आणि याच लोकांना आपण पुन्हा पुन्हा निवडून देतो आहोत. हेच लोक पुन्हा पुन्हा सत्तेत बसतायत. सत्तर हजार करोडचा आरोप केला आहे ज्या व्यक्तीवर, त्याच व्यक्तीला सत्तेत घेऊन बसवलं जात आहे. तोच आपल्या मुख्यमंत्रीपदी बसतोय, ज्याच्यावर इलेक्शनमध्ये चुकीचा ॲफिडेविट केलं आहे प्रॉपर्टीबद्दल असा आरोप असलेले फडणवीस सत्तेत आहेत आणि आरोप करणारा त्यांचा जो वकील आहे तो ईडी लावून त्याला जेलमध्ये टाकून दिला आहे. त्याला न्यायालय जामीन देत नाही. आणि दोन लोकांना रस्त्यावर मारून टाकणारा, दारू त्याने पिऊन मारून टाकलं, अशा व्यक्तीला लगेच न्यायालय दुसऱ्याच दिवशी किंवा काही तासातच बेल देऊन टाकतं. शाहरुख खानच्या मुलाला कुठलाही ड्रग घेतलं नाही, ड्रग आणलं नाही, काही पुरावा नाही, तरी फक्त कोणाचा आदेश आहे का खंडणी मिळत नाही का काय पॉलिटिक्स होतं म्हणून महिनाभर त्याला जेलमध्ये ठेवलं जातं. म्हणजे चाललं काय आहे? न्यायव्यवस्थेने सुद्धा, म्हणजे न्यायालय जे काम करतायत न्यायव्यवस्थेमध्ये त्यांनी नैतिकता पाळायला नको का? आणि कसं म्हणजे हा प्रश्न असा आहे की समाजातच नैतिकता नाही. आता एक साऊथमध्ये तामिळनाडूमध्ये एक न्यायाधीश रिटायर झाला आणि तो म्हणला की मी आर एस एसचा ट्रेंड माणूस आहे, आर एस एस हीच माझ्यावर संस्कार करणारी व्यवस्था. आता आर एस एस ही पॉलिटिकल ऑर्गनायझेशन आहे आणि तो जर आर एस एसला इतका मानतो तर तो न्याय देताना प्रत्येक ठिकाणी तेच बघेल की जिथे कुठे आर एस एस आणि बी जे पीचा संदर्भ येईल तो त्यांना फेवर करेल, कारण आर एस एस ही पॉलिटिकल ऑर्गनायझेशन आहे. ते किती सांस्कृतिक सांगोत, धार्मिक सांगोत, एथिक्स नाही आहे ह्या लोकांमध्ये. आता हे स्टे इलेक्ट्रल बॉन्डचं मॅटर बघा किती झालं, पण कुठल्या तरी बी जे पीच्या आर एस एसच्या व्यक्तीने काही ऑब्जेक्शन घेतलं का की हो हा भ्रष्टाचार आहे? नाही. कुठे एथिक्स आहेत? एवढे स्वतःला सांस्कृतिक आणि चारित्र्यवान ऑर्गनायझेशन म्हणतात, पक्ष म्हणतात, नेते म्हणतात, एथिक्स कुठे आहे? सगळ्यात भ्रष्ट जे लोक आहेत ते सगळ्यात मोठ्या पदांवर बसलेले आहेत आज देशामध्ये. एकनाथ शिंदे घ्या, फडणवीस घ्या. आता हे पुण्यामधल्या पोलीस स्टेशनने जे लिगल इलिगल पब चालवलेले आहेत, याचे जे हप्ते दिले जात आहेत हे गृह खात्याला मिळत नाहीत असं म्हणायचं आहे का कोणाला? म्हणजे सगळ्या खाली हप्ते जमा होतात आणि ते वर जात नाहीत, फडणवीसांकडे जात नाहीत, असं जर कोणाला म्हणायचं असेल तर हा खूप मोठा जोक आहे. हा सगळ्या परिस्थितीचा समाजाने विचार केला पाहिजे. समाज जेव्हा आपण जेव्हा मत देतो आणि हे सगळं सहन करतो, हे सहन नाही केलं पाहिजे आपण. इंटॉलरन्स हा अनैतिक गोष्टींच्या प्रती असला पाहिजे. आपल्या शेजारी चिकन खाणारा आहे की बीफ खाणारा राहायला येणार आहे आपल्या सोसायटीमध्ये, याचा इंटॉलरन्स आहे लोकांना. मी बघतो बऱ्याचशा सोसायटीज असतील, गुजराती सोसायटी, जैन सोसायटी, ही सोसायटी, ती सोसायटी, एखाद्याचं दलित आडनाव असेल, मुस्लिम आडनाव असेल, मटण खाणारे त्यांना घर देत नाहीत. मात्र तो बाहेर जाऊन पबमध्ये जाऊन दारू पिऊन येतो, सतरा लफडे करतो, करप्शन करतो, खून करतो, तो शेजारी त्यांच्या त्यांना चालतो. आणि एखादा न नैतिकतेने आचरण करणारा, भ्रष्टाचार न करणारा, प्रामाणिक माणुसकी असलेला मुसलमान चालत नाही कारण तो बीफ खातो, दलित चालत नाही कारण तो नॉनव्हेज खातो, त्याची जात खालची आहे. ही जी आपली जी संकुचित जी वृत्ती आहे, ऑर्थोडॉक्सी आहे हे आणि ही हिपोक्रसी आहे, ही आपली जाणार नाही तोपर्यंत आपल्या समाजामधनं असेच नेते, असेच अधिकारी, असेच डॉक्टर तयार होणार आणि हे असंच सुरू राहणार आणि आपण भांडत राहणार. याला पर्याय म्हणजे जनतेने आता हे सगळं हाती घेतलं पाहिजे. जनतेने इंटॉलरन्स टू अनएथिकल आणि इलिगल प्रॅक्टिसेस हे केलं पाहिजे. जनतेने हे हप्ते देणे बंद केलं पाहिजे. जनतेने या हप्त्याच्या विरोधात, भ्रष्ट नेत्यांच्या विरोधात कसे काय उभे करतात लोक. ज्याच्यावर सत्तर हजार कोटीचा आरोप आहे तो उपमुख्यमंत्री म्हणून आपल्या डोक्यावर बसतो. ज्याच्यावर खोके घेतल्याचा आरोप आहे तो मुख्यमंत्री आहे राज्याचा. इतके अनएथिकल आणि इलिगल केलेले कामं जर आपल्याला रूल करत असतील असे लोक, हे काय पोलीस यंत्रणा चालवणार आहेत? आणि न्यायालयामध्ये जर अशा प्रकारचा भेदभाव केला जात असेल तर आपण न्याय तरी कुठे अपेक्षित करायचा? त्यामुळे हे मी ज्या देशामध्ये राहतो इंग्लंडमध्ये, इथे ही कल्पनासुद्धा करवली जाणार नाही. एखाद्याने जर असं इल्लिगल काम केलं तर समाजच त्याला अडवेल, सगळा समाज, की you cannot do this here, it is not allowed. समाज थांबेल, ते रिस्क घेतील आणि ते होऊ देणार नाहीत. पोलिसांची तर दूरचीच गोष्ट आहे. आणि पोलीस अशा प्रकारचे मॅनिप्युलेशन्स करतील ही कल्पनासुद्धा या देशांमध्ये करवली जात नाही की पोलीस असं ब्लड सॅम्पल चेंज करतील, डॉक्टर सॅम्पल चेंज करतील आणि कोणाचा तरी खासदाराचा, मंत्र्याचा फोन पोलीस अधिकाऱ्याला येईल आणि त्याच्यावर आधारित हे सगळं होईल, असं कल्पना करत नाहीत. ड्रग्ज चालतात, काही गोष्टी इल्लिगलही चालतात इथे, परंतु काही मॅटर झालं तर त्याच्यामध्ये यंत्रणा ज्या पद्धतीने काम करते ती यंत्रणा अशी भारतासारखी काम करत नाही. म्हणून इथे सुरक्षा आहे, म्हणून इथे अजूनही राजकारणामध्ये तशी नैतिकता आहे. राजकारण हे सगळीकडेच थोडंफार अनैतिक असतंच, पण आपल्याकडे जे चाललेलं आहे सत्तर हजार कोटी आणि खोके आणि हे सगळं करून, आणि अशा बघा तुम्ही आपले जे नेते आहेत यांच्यामधला कोण क्लीन आहे बघा, कुठली पोलीस चौकी आहे तुमच्या इथली की जिथे हप्ते जात नाहीत, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कोणता दवाखाना आहे की जिथे कमिशन केलं जात नाही, कोणता डॉक्टर आहे की तो कमिशन खात नाहीत. आपल्याला अक्षरशः बोटावर मोजावे लागतील एवढे सुद्धा सापडणार नाहीत. म्हणून ही नैतिकता जी आहे ही सामाजिक पातळीवर आली पाहिजे, त्याच्याशिवाय हे सुधारणार नाही. आणि जे लोक याच्या विरोधात आवाज उठवतात त्यांना समर्थन केलं गेलं पाहिजे, त्यांच्यासोबत उतरलं पाहिजे खांद्याला खांदा लावून, तेव्हा आपला देश बदल, आपला समाज बदल. असं हिंदू राष्ट्र करून किंवा हे राष्ट्र करून असा समाज नाही बदलणार, त्याच्याने काय नाही होणार. मग त्याच्यामध्ये कुठली भाषा डॉमिनेट करते आणि कोणत्या मनुस्मृतीचे श्लोक मुलांना द्यान, तेच हे मनुस्मृतीचे श्लोक आणि रामायण महाभारत वाचून मोठे झालेले आहेत हे सगळे अधिकारी, I A S, न्यायाधीश, हे जे भ्रष्ट प्रॅक्टिस करणारे जे आहेत यांच्यामधले बहुतांश त्यातलेच आहेत. कुराण वाचलेले, बायबल वाचलेले, धार्मिकतेचं ढोंग करणारे, मंदिरांमध्ये जाणारे, मशिदीत नमाज पडणारे, असेच लोक असतात हे सगळे.
पण त्याच्याने नैतिकता येत नाही. नैतिकता ही अशी एक फॅमिलीचा प्रेशर, सोशल प्रेशर आणि यंत्रणेचा, प्रशासनाचा, न्यायालयाच्या प्रेशरमधून ही समाजामध्ये येईल. ही शाळेत शिकवली गेली पाहिजे नैतिकता, ही घराघरात असली पाहिजे. जर बाप फोन करून मुलाला वाचवा म्हणून यंत्रणा मॅनिप्युलेट करसेल तर ती नैतिकता कशी येईल? म्हणजे ही नैतिकता आपल्या रक्तात आली पाहिजे वागण्यातून. पूर्वी झालं असेल, पूर्वी खूप चुका केल्या असतील प्रत्येकाने, यंत्रणा चुकी झाली असेल, पण आता सुधारलं पाहिजे. This is twenty first century. म्हणून माझं म्हणणं आहे की आपण हा सगळा विचार केला पाहिजे. ससूनच्या डॉक्टरच्या नावाने बिल फाडून पोलीस यंत्रणा सुटू शकत नाही, कारण पोलिसांचेच पाय सगळे चिखलात आहेत आणि पोलीस पोलिसांवर दोष देऊन नेते सुटू शकत नाहीत. कारण नेते बघा तुम्ही कसले एक एक सॅम्पल आहेत आपले, सगळे नेते बघा कसे आहेत, बोटावर मोजण्यासारखे चांगले नेते आहेत आणि त्यांना सुद्धा त्रास दिला जातोय ईडी सीबीआय लावून. असो, I hope की हे सगळं चिंतन युजफुल आहे. इतरांना देखील शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.